नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे विशालनगरला अ, काशी विश्वेश्वराचं जे मंदिर आहे त्या ठिकाणी two B H K flat विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कुणाला फ्लॅट पाहायचा असेल त्यांनी आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणे कंपल्सरी आहे. तुम्हाला त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केल्यानंतर हा फ्लॅट फ्लॅट पाहायला मिळू शकतो. अ, किंमत जी आहे ते बेचाळीस लाख रुपये आहे. ज्यांना कुणाला फ्लॅट पाहायचा असेल त्यांनी नक्की संपर्क करा. आतमध्ये पी ओ पी वगैरे केलेलं आहे, इंटेरियर केलेलं आहे, त्या ठिकाणी तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकते. आणि ज्यांना कुणाला पर्सनल लोन, होम लोन पाहिजे असेल तर कमीत कमी व्याजदरामध्ये अ, अगदी अ, कमी कालावधीमध्ये अ, लोन उपलब्ध आहे. ज्यांना कुणाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून पाहिजे असतील तर तेही फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे विशालनगरमध्ये two B H K flat विक्रीसाठी आलेला आहे. या ठिकाणी लिफ्टची व्यवस्था तुम्ही बघू शकताय. चौथ्या मजल्यावरती हा फ्लॅट विक्रीसाठी आपल्याकडे आलेला आहे. चौथ्या फ्लोअरवरती हा फ्लॅट आहे. एंट्री केल्यानंतर या ठिकाणी हॉल बघू शकताय. रिनोव्हेशनचं काम कंप्लीट झालेलं आहे. अगदी नवीन फ्लॅट आहे मित्रांनो. मूळ मालकाचा हा two B H K flat आहे. फ्लॅट जे आहे ते कम्प्लिटली रिनोव्हेशनचं काम झाल्यामुळे खूप सुंदर लुक या ठिकाणी फ्लॅटला आलेला आहे. तुम्ही बघू शकताय. आणि अशाच नवनवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्याला या ठिकाणी बघू शकते. हा हे बेडरूम आहे. हे कॉमन बेड आहे. हॉलला लागून कॉमन बेड आहे. या ठिकाणी मास्टर बेडरूम देखील अवेलेबल आहे. मास्टर बेडरूम तुम्ही बघू बघताय. या ठिकाणी मास्टर बेडरूम आहे. मास्टर बेडरूमला वेस्टर्न टॉयलेट आहे. खूप सुंदर असा two B H K flat बेचाळीस लाखामध्ये आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कोणाला पाहायचं असेल तर नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबर तुम्ही संपर्क करू शकताय. अशाच नवनवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.